उत्तर प्रदेशमधील कानपूरच्या NH 2 महामार्गावर एका महिलेचा नग्न अवस्थेतील आणि शिर नसलेला मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. महिलेचे हातपायही तुटलेल्या अवस्थेत असून ही अत्याचार आणि हत्येची घटना असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला असून अधिक तपास सुरू आहे. या महिलेची ओळख पटवून ही हत्या आहे की अपघात याबाबतचा तपास करण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये दिल्ली हायवेवर एका तरुणीचा शिरच्छेद केलेला मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली. मुलीच्या अंगावर एकही कपडा नसल्याने तिच्यावर अत्याचार झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. बलात्कार किंवा सामूहिक बलात्कारानंतर तिची हत्या करण्यात आली असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला असून ही माहिती कळताच पोलिसांनी तत्काळ घटनास्थळ गाठून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला. कानपूरमधील राष्ट्रीय महामार्गाला जोडलेल्या गुजैन भागातील मुन्ना तिराहेच्या एलिव्हेटेड रोडवर या महिलेचा मृतदेह आढळून आला. रात्री या रस्त्यावरून अनेक वाहने गेले, मात्र रस्त्यात अज्ञात महिलेचा मृतदेह पडलेला कोणालाही दिसला नाही. सकाळी याबाबतची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. हा मृतदेह कोणाचा आहे आणि रस्त्याच्या मधोमध कसा पोचला हे कोणालाच माहिती नाही. मृतदेह पाहून कोणीतरी खून करून मृतदेहाचे शिर कापून रस्त्यावर फेकून दिले असावे असा अंदाज आता बांधला जात आहे. दरम्यान या प्रकरणाची माहिती मिळताच अधिकाऱ्यांचा ताफा घटनास्थळी पोहोचला. यावेळी समोरचे दृश्य पाहून पोलिसही हादरून गेले. या महिलेच्या मृतदेहाचे शिर कापलेले होते, अंगावर एकही कपडा नव्हता. तसेच तरुणीचे डोकेही दगडाने ठेचलेल्या अवस्थेत आढळून आले. त्यामुळे या तरुणीची ओळख पटवण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर आहे. तसेच बलात्कारानंतर हत्या केली गेली असावी अशी शंका व्यक्त करण्यात येते. मृतदेहाचे शवविच्छेदन झाल्याच्या नंतर नेमकं काय घडलं हे समजू शकेल.